मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईमध्ये अमर महल जंक्शनवरचा जो उड्डाण पूल आहे त्याच्या दुरुस्तीसाठी आणखी एक महिन्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो अशी माहिती जी आहे ती पूल दुरुस्तीसाठी जे अधिकारी आहेत त्यांनी दिलेली आहे. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मनश्री, एक महिना लागू शकतो पण त्याच्यासाठी आणखी काही पर्यायी व्यवस्था केली गेली आहे का, काय माहिती मिळते?
विलास, काही दिवसांपूर्वीच म्हणजे अगदी 1-2 दिवसापूर्वी आपण जेव्हा बघितलं की अमर महल ब्रिजच्या दुरुस्तीचं काम हे हाती घेण्यात आलं होतं. मुळात प्रत्यक्ष दुरुस्तीला ही पूर्णतः सुरुवात झाली आहे असं म्हणता येणार नाही, कारण सध्या केवळ सल्ला घेण्याचं काम सुरू आहे की कशा प्रकारे ही दुरुस्ती करता येईल. कारण अमरमहल ब्रिजच्या खालचा जिथे क्रॉसिंग होत आहे सगळ्या रस्त्यांचं, तिथला जो भाग आहे त्यातले काही नटबोल्ट निखळल्याचं लक्षात आलं होतं.
हां,
हळूहळू करून 1-2 असे अनेक नटबोल्ट हे लूज होत गेले, सैल होत गेले आणि त्याच्यामुळे हे नक्की कसे फिक्स करायचे आहे, हे फिक्स करताना पुन्हा आणखी काही वेगळ्या स्ट्रक्चरला धक्का लागणार आहे का, याची संपूर्ण चाचणी आधी घ्यावी लागणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण एक महिना नव्हे तर अनिश्चित कालावधी असं म्हणू शकतो या सगळ्या दुरुस्तीच्या कामासाठी. कारण जो पूल आहे त्याच्यावरनं लाखोंच्या संख्येने वाहतूक होते, लाखोंच्या संख्येने गाड्या धावतात आणि अर्थातच त्याचा सगळा ताण, त्याचा लोड हा या ब्रिजवर येतो. कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी संपूर्णतः काळजी घेतली जाणारच आहे आणि त्यामुळे अनिश्चित कालावधीसाठी हा ब्रिज बंद ठेवावा लागू शकतो अशी शक्यता सध्या दिसते. त्या संदर्भातली निश्चित माहिती ही PWDच्या अधिकाऱ्यांनी अजून जाहीर केलेली आहे. मात्र सध्या जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार अनिश्चित कालावधी करता मुंबईकरांसाठी हा ब्रिज वाहतुकीसाठी आता बंदच राहणार आहे.
नक्कीच अत्यंत वर्दळीचा हा ब्रिज आहे, त्यामुळे अनिश्चित काळासाठी जर तो बंद असेल तर अनिश्चित काळासाठी मुंबईकरांची गैरसोय हेही अटळ आहे.